Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरण कट्ट्यांपासून बातम्यांपर्यंत सगळीकडे चर्चेत असलेला विषय. सोळा मेला वैष्णवीनं स्वतःला संपवल्याची बातमी समोर आली. त्यानंतर वैष्णवीच्या पोस्टमार्टम रिपोर्टमधून तिला अमानुष मारहाण झाल्याचं, तिच्या अंगावर मारहाणीचे वळ असल्याचं स्पष्ट झालं. वैष्णवीच्या आईवडिलांनी माध्यमांसमोर येत हगवणे कुटुंबियांवर आरोप केले. वैष्णवीला मिळणाऱ्या वागणुकीबद्दल माहिती समोर आली आणि सगळ्या महाराष्ट्रालाच धक्का बसला. त्यानंतर वैष्णवीचं नऊ महिन्यांचं बाळ कुठे आहे असा प्रश्न विचारला जात होता. राज्य महिला आयोग आणि राजकीय हस्तक्षेपानंतर गुरुवारी बावीस तारखेला हे बाळ कसपटे कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आलं. पण या सगळ्यात एक प्रश्न विचारला जात होता, तो म्हणजे सात दिवसांपासून फरार असलेल्या rajendra hagawane आणि सुशील हगवणेला अटक कधी होणार? हगवणे बाप लेक आहेत कुठे? त्यांना आश्रय कुणी दिला? या प्रश्नाचं उत्तर शुक्रवारी तेवीस मेला मिळालं. पिंपरी चिंचवड पोलिसांनी पहाटे साडेचारच्या सुमारास त्यांना अटक केल्याचं सांगण्यात येत आहे. पण फरार असलेल्या हगवणे बाप लेकाला अटक कशी करण्यात आली? मटणाचं जेवण, भावाची चौकशी या सगळ्याचा यात काय रोल आहे? सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सोळा मेला वैष्णवी हगवणेचा मृत्यू झाल्यानंतर हगवणे कुटुंबावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. वैष्णवीची सासू, नणंद आणि नवरा शशांक हगवणे यांना अटक झाली असली तरी सासरा rajendra hagawane आणि दीर सुशील हगवणे हे दोघं मात्र फरार होते. एका बाजूला हगवणे कुटुंबाने केलेली एक्कावन्न तोळे सोन्याची मागणी, लग्नात अजित पवारांच्या हस्ते देण्यात आलेली फॉर्च्युनर, हगवणे कुटुंबातली मोठी सून mayuri hagwane हिचा झालेला छळ याबद्दल अनेक खुलासे समोर आले होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर या प्रकरणात टीका झाल्यानंतर त्यांनीही जाहीरपणे राजेंद्र हगवणेच्या मुसक्या आवळण्याचे आदेश दिल्याचं सभेतून सांगितलं. पोलिसांची जवळपास सहा पथकं तपासासाठी रवाना केली होती. त्यामुळं पोलिसांना नेमकं यश कधी येणार, हगवणे बापलेक दुसऱ्या राज्यात पळून गेले आहेत का, हे प्रश्न चर्चेत होतेच. याचंच उत्तर शुक्रवारी पहाटे मिळालं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पहाटेच्या सुमारास हगवणे बापलेक पोलिसांसमोर हजर झाले. मागच्या सात दिवसांपासून फरार असले तरी बुधवार आणि गुरुवारी या कुटुंबाबद्दल झालेले खुलासे, त्यानंतर थेट राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी स्टेजवरून दिलेले आदेश यामुळं या दोघांवरचा दबाव प्रचंड वाढला होता. त्यांच्याशी संबंधित राजकीय कार्यकर्ते आणि हगवणे कुटुंबाच्या जवळचे लोक यांच्यावरही दबाव होता. आणि त्यानंतर शुक्रवारी rajendra hagawane आणि सुशील हगवणे पोलिसांसमोर हजर झाल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात येते. तर बावधन पोलिसांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत या आरोपींना पकडण्यासाठी सहा पथकं तैनात होती. शुक्रवारी पहाटे त्यांना स्वारगेट पुणे येथून ताब्यात घेण्यात आलं, एवढीच माहिती देण्यात आली. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार हगवणे पोलिसांच्या ताब्यात येण्यात महत्त्वाची ठरली ती राजेंद्र हगवणेच्या भावाची चौकशी. वैष्णवीचा सासरा rajendra hagawane आणि दीर सुशील हगवणे यांना पकडण्यासाठी सहा टीम्स तैनात होत्या. यातल्या काही टीम्स दोघांचा शोध घेण्यासाठी परराज्यात सुद्धा जाऊन आल्या. पण तरीही या दोघांचा काहीही पत्ता लागत नव्हता. गुरुवारी पोलिसांवरचा दबाव सुद्धा प्रचंड वाढला होता. त्यातूनच गुरुवारी रात्री उशिरा पोलिसांनी तपासाची चक्र अधिक वेगानं फिरवली. त्यांनी सुशील हगवणेच्या काही मित्रांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्यांना पोलीस चौकीमध्ये आणून त्यांची कसून चौकशी करण्यात आली. या माध्यमातून काही धागेदोरे मिळतात का हे तपासलं गेलं. यासोबतच महत्त्वाची गोष्ट ठरली ती म्हणजे पोलिसांनी राजेंद्र हगवणेचा भाऊ संजय हगवणे यांनाही रात्री चौकशीसाठी ताब्यात घेतलं. सुशीलचे मित्र आणि राजेंद्र हगवणेच्या भावाची चौकशी केल्यानंतर पोलिसांना या दोघांचा ठाव ठिकाणा समजला. यानंतर पोलिसांनी तांत्रिक पुराव्यांच्या आधारे पुन्हा तपास केला, काही सीसीटीव्ही चेक केले आणि त्यानंतर समोर आलेल्या माहितीनुसार हगवणे बाप लेकाला अटक केली असं माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमधून सांगण्यात येत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी दुपारी दोन ते अडीच वाजण्याच्या सुमारास या दोघांना शिवाजीनगर कोर्टात हजर केलं जाणार आहे. पण आता प्रश्न उरतो तो म्हणजे वैष्णवीच्या मृत्यूची बातमी सगळ्या महाराष्ट्रात चर्चेत असताना हे दोघं तब्बल सात दिवस होते कुठे? तर याबाबत सुद्धा काही महत्त्वाचे खुलासे झाले आहेत. या दोघांनी फरार असताना सात दिवस आलिशान गाड्यांमधून प्रवास केला, आलिशान हॉटेल्समध्ये सुद्धा राहिले. सतरा मेला औंध हॉस्पिटल, मुहूर्त लॉन्स, वडगाव मावळ, पवना धरण फार्म हाऊस आणि आळंदी असा प्रवास थार गाडीमधून केला. अठरा मेला वडगाव मावळ आणि पवना धरण परिसरात राजेंद्र हगवणे बंडू फाटक नावाच्या मित्राकडे बलेनो गाडीतून गेला. एकोणीस मेला पुसेगाव साताऱ्यात अमोल जाधवच्या शेतावर राहिला. त्यानंतर कोगनोळीच्या हॉटेल हेरिटेजमध्ये दोन दिवस मुक्काम केला. एकवीस मेला कोगनोळीला प्रीतम पाटील या मित्राच्या शेतावर मुक्काम केला होता. त्यानंतर राजेंद्र हगवणे बावीस मेला पुण्यात परत आला. या सात दिवसात त्याला अनेक मित्रांची मदत झाली. तो परराज्यात न जाता महाराष्ट्रातच सातारा आणि पुणे या दोन जिल्ह्यात फिरत होता. आता या सगळ्या प्रकरणात एक सीसीटीव्ही फुटेज सुद्धा व्हायरल होत आहे, ज्यात राजेंद्र हगवणे आपल्या काही मित्रांसोबत एका हॉटेलमध्ये बसलेला दिसतो. काही वेळ या सगळ्यांमध्ये बोलणं होतं, कोणी डोक्याला हात लावून बसलेलं असतं तर कोणी फोनवर बोलत असतं. अशातच राजेंद्र हगवणेलाही फोन येतो आणि त्यानंतर हे सगळे बाहेर पडतात. हॉटेलमधून बाहेर पडल्यानंतर ते थार गाडीच्या दिशेनं जातात असं या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय. हे सीसीटीव्ही फुटेज आहे तळेगावमधलं. तळेगावमध्ये तांबडा पांढरा रस्सा नावाचं हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये राजेंद्र हगवणे त्याच्या मित्रांसोबत मटणावर ताव मारत होता. मटण खाल्ल्यानंतर हे सगळे तिथून निघून गेले. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सीसीटीव्ही फुटेज सतरा मेच्या दुपारचं आहे, म्हणजेच वैष्णवीच्या मृत्यूनंतर दुसऱ्याच दिवशीचं. त्याच दिवसापासून राजेंद्र हगवणे फरार होता. मग तरी सुद्धा तो तळेगावात निवांतपणे जेवण कसा करू शकत होता? औंध हॉस्पिटलमध्ये त्याच्या कुटुंबियांना वैद्यकीय तपासणीसाठी नेला असताना राजेंद्र हगवणे तिथे होता. मग पोलीस बंदोबस्त असून सुद्धा त्याला अटक का करण्यात आली नाही? त्याचा फोन सुरू असूनही त्याचा शोध घेणं शक्य का नव्हतं? आणि सुनेच्या मृत्यूनंतर दुसऱ्याच दिवशी हॉटेलमध्ये जेवण करण्याचा असंवेदनशीलपणा नेमका आला कुठून, असे प्रश्नही समोर येत आहेत. या हॉटेलमध्ये हगवणेसोबत जेवणारे मित्र नेमके कोण होते? त्यांचा या सगळ्यात काय रोल आहे? राजेंद्राला लपवण्याचा त्यांचा प्लॅन होता का? या प्रश्नांची उत्तरं मिळणं सुद्धा आता अपेक्षित आहे. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात तिचा दीर सुशील हगवणेची भूमिका काय आहे याची चर्चा सुद्धा होताना दिसतेय. सुशीलची पत्नी मयुरीनं माध्यमांसमोर येत शशांक हगवणेनं मला आणि वैष्णवीला मारहाण केली होती, माझा नवरा मला हगवणे कुटुंबियांपासून वाचवायचा असं विधान केलं होतं. या प्रकरणात सुशीलला गोवण्यात येतंय असंही मयुरी म्हणाली होती. मग असं असताना सुशील सात दिवस फरार का होता हा प्रश्न आता विचारला जातोय. पण सध्या तरी वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातले आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन देण्यात आलंय. पण पुण्यात आणि साताऱ्यात लपलेल्या या बापलेकांना पकडायला एवढा वेळ का लागला? फरार असताना राजेंद्र हगवणे हॉटेलमध्ये निवांत जेवू कसा शकत होता? हॉस्पिटलमध्ये येऊनही त्याला अटक का झाली नाही? पोलिसांनी तपास पथकांची संख्या इतका उशिरा का वाढवली? आणि खरंच या दोघांना राजकीय अभय मिळालं होतं का? या प्रश्नांची उत्तरं मिळाल्यावरच या प्रकरणाचं संपूर्ण कोडं सुटेल एवढं नक्की. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.